नमस्कार महाराष्ट्रातील माझ्या सर्व बंधू आणि भगिनींनो, इयत्ता सहावी ते आठवीकरिता टी ई टी परीक्षा घेण्यात आलेली होती. त्या टी ई टी परीक्षेची अंतिम उत्तरसूची आपल्यासमोर या ठिकाणी आलेली आहे. तर सर्वांनी चेक करू शकता. एकूण दीडशे प्रश्न त्या ठिकाणी होते आणि त्याची उत्तरंसुद्धा या ठिकाणी परिषदेने दिलेली आहे. त्या ठिकाणी एकच प्रश्न रद्द करण्यात आलेला आहे. सर्वांनी व्यवस्थित चेक करा. गणित आणि विज्ञानसाठी मराठी माध्यमासाठीची ही उत्तरसूची आहे. तर एक ते नव्वद प्रश्न आणि त्यानंतर गणित आणि विज्ञानाचे उर्वरित सात प्रश्न. हे पहिला या ठिकाणी आपण जर विषय पाहिला तर मराठी विषय आहे. मराठी विषयाचे एकूण तीस प्रश्न आणि त्यांची उत्तरं ए बी सी डी चारही सेट आहेत. इंग्रजी विषय त्याचेही एकतीस ते आपण जर पाहिले तर साठपर्यंतचे जे पर्याय आहेत त्यांची उत्तरं आहेत, ए बी सी डी पर्याय आहेत. त्याच पद्धतीने बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र एकसष्टपासून तर नव्वदपर्यंत ए बी सी डी संच जे होते तुमचे त्यानुसार तुम्ही चेक करू शकता. नव्वद प्रश्न नव्वदपर्यंतचे आहेत. आणि यानंतर गणित आणि विज्ञान एक्क्याण्णव ते आपण एकशे वीसपर्यंतचे जे प्रश्न होते त्यांची उत्तरं या ठिकाणी दिलेली आहेत. आणि विज्ञानाचं जर पाहिलं तर एकशे एकवीस ते एकशे पन्नास म्हणजे दीडशेपर्यंतचे जे प्रश्न होते त्यांचीही उत्तरं या ठिकाणी दिलेली आहेत. इतर माध्यमाच्या उत्तरसूची देखील आपल्या चॅनेलवरती उपलब्ध आहेत. आपल्या टेलिग्राम चॅनेलवरती याची पी डी एफ देखील मी शेअर केलेली आहे. त्याची लिंक या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. Thank you so much. All the best.